स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही आज आंदोलनाचा इशारा दिला होता, कारण या AIC agriculture insurance कंपनीकडे आमच्या तब्बल 20,000 शेतकऱ्याचे पैसे बाकी आहेत. कंपनी द्यायला तयार नाहीये. आज 3 महिने झाले ही कंपनी आम्हाला खेळवतोय या शेतकऱ्याचे पैसे देण्यासाठी. म्हणून आम्ही आज कंपनीच्या कार्यालयात ठिय्या देणार आहोत हे सांगितल्यानंतर, इशाऱ्यानंतर कंपनीनं मात्र आज कार्यालयातून पळ काढलेला आहे, कार्यालयाला तालं ठोकलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ कंपनीच्या मनात कुठेतरी पैसे बुडवायचे शेतकऱ्याचे हे ठरलेलं आहे असं आम्हाला दिसून या लागलं. आमची कंपनीला विनंती, आमच्या ज्या 20,000 शेतकऱ्याचे पैसे राहिलेले तर 25% सोयाबीनची अग्रिमची रक्कम ही आमच्या खात्यात ताबडतोब द्या. कारण तुम्ही तुरीचे सुद्धा पंचनामे काहीचे केले, काहीचे केले नाही आणि कपाशीचे तर केलेच नाही. तुम्ही सांगतात ते बसतच नाही क्रॉप आमचा पोस्ट हार्वेस्ट मध्ये. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला आमचे पैसे बुडवायचे. याच्यामध्ये तुमचा मंत्र्या संत्र्यासंघ साटलोट हे आम्हाला माहिती आहे, कारण ज्यावेळेस आम्ही हायकोर्टात गेलो तेव्हा तुम्ही आमच्यासोबत सरळ झाले ना, आमचे पैसे द्यायला तयार झाले. तरी पण आमच्या काही लोकांचे पैसे तुम्ही अद्यापपर्यंत दिलेले नाहीये. हे पैसे जर आमचे तुम्ही टाकत नसाल आणि तुम्ही पळ काढायची तयारी ठेवत असाल तर आम्ही तुमचं मुंबईचं कार्यालय जाळल्याबगैर राहणार नाही, हे मात्र तुम्ही ध्यानात ठेवा. मग कुठे पळ काढायचा ते काढत राहा, आम्ही तिथपर्यंत तुमच्या मागे यायला तयार आहोत.
जय जवान, जय जवान, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
पीक विम्याचे पैसे, शेतकऱ्याला पीक विम्याचे पैसे, शेतकऱ्याला पीक विम्याचे पैसे. कार्यालय बंद करून पळून जाणाऱ्या कंपनीचा, कार्यालय बंद करून पळून जाणाऱ्या कंपनीचा, कार्यालय बंद करून पळून जाणाऱ्या कंपनीचा. शेतकऱ्याला पीक विम्याचे पैसे, शेतकऱ्याला पीक विम्याचे पैसे. कार्यालय बंद करून पळून जाणाऱ्या कंपनीचा, कार्यालय बंद करून पळून जाणाऱ्या कंपनीचा, कार्यालय बंद करून पळून जाणाऱ्या कंपनीचा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. कार्यालय बंद करून पळून जाणाऱ्या कंपनीचा, कार्यालय बंद करून पळून जाणाऱ्या कंपनीचा. शेतकऱ्याचे पैसे, शेतकऱ्याचे.